केतकी संजय भिडे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे फुलला निसर्ग. ऐकू तर फुलला निसर्ग. आला आला श्रावण आला, सवे घेऊनी सुखसमृद्धीला. आला आला श्रावण आला, सवे घेऊनी सुखसमृद्धीला. नटले थटले रूप मनोहर, शृंगाराने सजवित अवनीला. नटले थटले रूप मनोहर, शृंगाराने सजवित अवनीला. निसर्ग देखणा नवलाईचा, मधुर खगरव पहाट जागवी. निसर्ग देखणा नवलाईचा, मधुर खगरव पहाट जागवी. उत्साहाचे अमृत शिंपित, नवचैतन्याने कणकण सजवी. उत्साहाचे अमृत शिंपित, नवचैतन्याने कणकण सजवी. नवांकुरानी भारून धरा, हिरवा गालिचा अंथरला. नवांकुरानी भारून धरा, हिरवा गालिचा अंथरला. प्राजक्ताचा नाजूक कशिदा, जाईजुई मोगरा बहरला. प्राजक्ताचा नाजूक कशिदा, जाईजुई मोगरा बहरला. ऋतू हिरवा फुललेला, मयूर पिसारा मिरवी. ऋतू हिरवा फुललेला, मयूर पिसारा मिरवी. श्रावण सरी बरसताच, भुवनेंद्रीचे यौवन खुलवी. श्रावण सरी बरसताच, भुवनेंद्रीचे यौवन खुलवी. पुलकित धरा आसुसलेली, मिठीत नभाच्या मस्त पहुडली. पुलकित धरा आसुसलेली, मिठीत नभाच्या मस्त पहुडली. सृजनाचे नवरूप मिरवित, वृक्षवल्लरी कुसुमांनी बहरली. सृजनाचे नवरूप मिरवित, वृक्षवल्लरी कुसुमांनी बहरली. टपटप पडता अमृतधारा, शहारून जाई अंग अंग. टपटप पडता अमृतधारा, शहारून जाई अंग अंग. मदन बाणाने घायाळ प्रेमी, उधळती प्रणयाराधनेचे रंग. मदन बाणाने घायाळ प्रेमी, उधळती प्रणयाराधनेचे रंग. ऊन पावसाचा खेळ चाले, इंद्रधनुची कमान नभी. ऊन पावसाचा खेळ चाले, इंद्रधनुची कमान नभी. नभांगणातील सुंदर नक्षी, पाहून हर्ष भरे सुरभी. नभांगणातील सुंदर नक्षी, पाहून हर्ष भरे सुरभी. धन्यवाद.